हाय फ्रेंड, तर तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आज आज अजून चाललो आम्ही येरमाळ्याला. तर मम्मी बसायला आलो आता येरमाळ्यात. बघा, सगळेजण नारळ हे घ्यायला ते.
4000, 5000.
गर्दी थोडीशी कमी आहे. मम्मी नारळ हे घ्यायला तर उभारला. ए, राहू दे की. आला होता मस्त की सगळ्यांनी हळदी लावली, सगळ्यांनाच लावले हळदी. तर लावले हळद. हा, हो का? आजीला काय येणं होईना. का चला पुढं. ए, चल चला पटपटा.
मध्ये तिथं देवाचा काढणार.
नाही.
पुढून काढतो, निघतंय मग ते वाघ.
आज एवढी जास्त काहीच गर्दी नाही. कसलं भारी, एकदम भारीच्या भारी दर्शनाला. आता चाललो तिकडं पाळीला उभं राहायला जाणार होता. मस्तपैकी दर्शन हे झाले. आता सगळेजण बसले ते प्रसाद खात होता. गर्दी तर काय तेवढी जास्त नाही. गर्दी तर काय जास्त नाही. तिथं जाऊन फोटोही काढला. तर आता जायचं डोंगराला का नाही येडा मारत मारत, म्हणजे आजीला बघायचं होतं म्हणून का नाही त्यांनी गेली पुढं, पण आम्ही आईस्क्रीम खात खात हळूहळू चालला. आईस्क्रीम खात एकदम मस्त की मज्जा करत आम्ही दोघी बहिणी बहिणी चाललो. तर तुम्ही पण बघा, चला तिकडं. पैकी आता सगळं अर्धा डोंगर म्हणजे पार केलं, म्हणजे अर्धा डोंगर म्हणजे गोल फिरायला तिथवर आलं. हो का? ही इथं असं एकावर एक, म्हणजे चूरच्या मंदिरात पण इथं नाणीवर जसं ठेवते ती तसं एकावर एक दगड ठेवते रस्ते ती, तसं इथं पण आहे. हो का? इथून पर इथवर आहे. इथं पण तसं एकावर एक दगड ठेवायचं, म्हणजे काय म्हणते ती त्याला माहीत नाही मला, पण ती करते ती. आणि फोटो हे काढलं, एकच रील काढले ती पण, कारण ऊन लय आहे आणि त्याच्या सावली जरा नाही जास्त, म्हणून का नाही एकच रील काढले. छान आले. तुम्ही इन्स्टाला बघा माझी रील.
इकडे चालले ते सगळेजण हळूहळू हळू. तेवढं जास्त म्हणजे पोळं नाही ते पाहिजे. चाललो आता पूर्ण. आता डोंगराला एराडा मारून आला होता आम्ही. तर म्हणजे ती दोरा जास्त आहे त्याचा एंड हिथं असते. म्हणजे ती दोरा आणून 5 वेळेस गोल इथं हे करून इथं दोरा सोडते ती. तर एवढा मोठा गोल दोऱ्याचा एराडा मारते ती डोंगराला. तर आला होता आम्ही मंदिराच्या समोर बघा. इथं आलो आता. आता जायचं गाडीकडं, मग तिथून घरला. जेवण करायला थांबलो होतो इथं. जेवण झाल्यावर मला आठवण आली की ब्लॉग काढायचं. इथं थांबलो होतो जेवण करायला. जेवणही झालं, आता चाललो रामलिंग तीर्थला.
बोलाली हॉटेल मोर येऊन फोटो काढाली.
<laughs> काय वारे माझ्या शॉर्टवाल्या, माझ्या शॉर्ट मिनी ब्लॉग मध्ये कळेल की सगळ्याला.
हा ब्लॉग बनवाली फोटो.
माझ्या शॉर्ट मिनी ब्लॉग मध्ये कळेल की मी जेवले होते का नाही. ती पनीर घेतले होते ती पण. तर मित्रांनो आता आलोय आपण रामलिंगच्या ठिकाणी. हा तुम्हाला दाखवतो. रामलिंगला आला होता, येरमाळ्याहून पाया पडून इथं आला. हो का, आता सगळेजण गाडीतून उतरून चालला. आता खाली नारळ हे घेतलं. हो का, मम्मी पुढे गेले, आम्ही चालला हळूहळू. कसलं भारी वाटायलंय बघा. किती शांत भारी वाटायला. फोटो लय काढा. आता मस्तपैकी पाय पडून फोटो काढता. पहिल्यांदाच आले मी तर. सगळेजण आम्हाला सोडले आणि तिकडे गेलते. आम्ही पूर्ण सगळीकडे हुडकलो, गाडीकडे जाऊन आलो. आणि आत्ता बाई तर काही इकडं खाली आली ते आम्ही बघायच नाही खाली, इकडे यायचं आणि हो का तिकडे गेली ती. आता आम्ही जातो दोघी जण. ड्रेस तर असा पलीकडे जातो ना दिसतंयच आता.
वर की.
मम्मी माय कसं जाऊन गडबडीने जाऊन पाय धुवत बसलेली जाऊन. नाही नाही, त्यांचा फोटो काढायचा आहे. काय चालू आहे? फोटो काढायचा आहे. काढलो सगळ्यांनी आता फोटो. बघा माझं कसं धबधबा दिसायला लागला. दिसायलाय का? कसलं भारी त्याच्यामध्ये, कसलं भारी म्हणजे भिजायला आला असेल तर कसलं भारी. चला, कसलं पाणी एकदम नितळ नितळ, एकदम स्वच्छचा स्वच्छ आहे. मग तिथं मासं, छोटा छोटा मासं चावालता माझ्या पायाला.
मला बी चांगलं आहे.
आता आलो बाहेर, चाललो गाडीकडे आता. मग एवढं घाबरलं होतं का नाही, सगळेजण आले ते इकडं ना, आम्ही हुडकत हिंडलो गाडीकडे. दुकानकडे जाऊन आलो जिथं नारळ घेतले तिथं, पण तिथं काय सापडले नाही ते. मग इकडं हुडकत हुडकत आला आम्ही. मग तेव्हा सापडले तेव्हा जीवात जीव आला. चला जाऊ आता घरी.
सगळ्या तिकडल्या पायऱ्या चढून येऊन आता दमला म्हणून सगळीजण बसला. आता जरा टायगर येते. फायनली आलो आता घरी. घरी आल्याच्या नंतरच भारी वाटते. कुठं पण फिरा, पण घरी आल्यावरच एकदम सुकून. <laughs> तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितलाच असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कसा वाटला ब्लॉग. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता परत एकदा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, बाय.